नमस्कार, मी संदीप केदार. सध्या लोकशाहीचा उत्सव चालू आहे, यासाठी मतदान आपण केलं पाहिजे. खरं म्हणजे गेल्या तीन टप्प्यात आपण बघितलं असेल की मतदान खूप कमी प्रमाणात होत आहे. याकरिता शासकीय पातळीवर खूप मोठ्या प्रमाणात प्रयत्न केले जात आहेत. यासोबतच विविध क्षेत्रातील मान्यवर मतदानाचा टक्का वाढावा यासाठी आवाहन करतायत. कृषी क्षेत्रासह सामाजिक क्षेत्रात असलेले दीपस्तंभ जैन उद्योग समूहाचे अध्यक्ष श्रीयुत अशोक भाऊ जैन यांनी केलेले आवाहन आपण ऐकणार आहोत.
जगातील सर्वात मोठ्या लोकशाहीचा देश या दृष्टीने आपल्या भारत देशाकडे सन्मानाने पाहिले जाते. भारतीय मतदात्याने नेहमीच आपली भूमिका चोख बजावलेली आहे. मतदान हा आपला अधिकार आहे आणि कर्तव्यही. मतदान करणे हा संविधानाचा सन्मान आहे. मतदानाच्या माध्यमातून देशाच्या विकासासाठी आपण योग्य लोकप्रतिनिधी निवडून देऊ शकता. देशभक्त आणि जागरूक नागरिक मतदान करतात व देशाच्या लोकशाहीला बलशाही करतात. आज जगामध्ये बराच घडामोडी होत आहेत. एक स्थिर सरकार भारतात निकडीचे आहे. भारत परत एकदा जगामध्ये अग्रेसर होण्याच्या उंबरठ्यावर उभा आहे. गरज आहे भारत देशाला विकसित आणि सुरक्षित करण्याची, सर्वांना एकत्र घेऊन उज्ज्वल भविष्याची वाटचाल करण्याची. देशभक्त आणि कर्तव्यदक्ष नेतृत्व म्हणजे आपला भारत देश सर्वदृष्ट्या सक्षम होणे. चला आपण सर्वजण मतदान करूया.
आत्ताच आपण जैन उद्योग समूहाचे अध्यक्ष अशोक भाऊ जैन यांचं मतदानाबद्दल असलेलं आवाहन ऐकलं. हा मतदानाचा टक्का मोठ्या संख्येने वाढावा यासाठी सगळ्याच स्तरावर प्रयत्न केले जात आहेत. अगदी यात मोठी रेष अर्थात big line देखील मागे नाही आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही सगळ्यांनाच आवाहन करत आहोत की आपण आपल्या मतदानाचा हक्क बजवायला विसरू नका, कारण हे आपलं राष्ट्रीय कर्तव्य आहे आणि याला सगळ्यात जास्त महत्त्व द्या. कुठल्याच प्रकारची उन्हातानाची पर्वा न करता आपला हक्क बजवायला विसरू नका. असेच वेगवेगळे व्हिडिओ बघण्यासाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हो, सगळ्यात महत्त्वाचं शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.